ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या पत्रकार परिषदेत सहकारी झोपले. वाघमारे त्यांना त्यांचे सहकारी गांभीर्याने घेत नसल्याची चर्चा. माध्यम प्रतिनिधींनी आवाज देताच वाघमारे यांचे सहकारी खडबडून जागे झाले. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या पत्रकार परिषदेत त्यांचे सहकारी झोपले असल्याचं समोर आलंय. या निमित्ताने वाघमारे त्यांना त्यांचे सहकारी गांभीर्याने घेत नसल्याची चर्चा पाहायला मिळत आहे. जालन्यात आज ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्यासह त्यांचे काही सहकारी माध्यमांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी बसले होते. यावेळी वाघमारे त्यांच्या बाजूला बसलेल्या त्यांच्या एका सहकाऱ्याला पत्रकार परिषद सुरू असताना डुलकी लागली. यावेळी माध्यम प्रतिनिधींना वाघमारे त्यांच्या सहकाऱ्याला झोप लागल्याचं समजतात चालू पत्रकार परिषदेत माध्यम प्रतिनिधींनी त्यांना आवाज दिला.
माणसांनी मध्यस्थी करणं म्हणजे त्यांच्या खुर्च्यासाठी त्यांची मरमर आहे. परंतु ओबीसी समाजाला, आमचा ओबीसी समाजाला कळकळीची विनंती आहे की अशा गद्दारांना आपण येणाऱ्या काळात घरी पाठवलं पाहिजे.
यावेळी माध्यम प्रतिनिधींचा आवाज ऐकताच वाघमारे त्यांचे सहकारी खडबडून जागे झाले.
भुमरेंचा कोण प्रतिनिधी उभा राहील भुमरेंच्या जागेवर विधानसभेसाठी, अशा लोकांना आम्ही येणाऱ्या काळात तिथं सुद्धा.
त्यांच्या प्रकारामुळे आता जालन्यात चर्चेला उधाण आलंय.